जय भीम सर.
जय भीम.
अ, मी पी एम न्यूज मुख्य संपादक किशोर सोनवणे. अ, सर, अ, दीक्षाभूमीच्या बाबतीत अ, तुम्ही या ठिकाणी काय सांगाल? अ, समाजाला किंवा जनतेला काय संदेश देणार तुम्ही?
हां, दीक्षाभूमी ती भूमी आहे ज्या भूमीवर चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पनला अभूतपूर्व धम्मक्रांती झाली, ज्याला आम्ही अहिंसक धम्मक्रांती असं म्हणतो. दीक्षाभूमी ही ती भूमी आहे जी आमच्याकरता तेवढीच पवित्र आहे जेवढी महाबोधी महाविहार जिथे स्थित आहे ती बोधगया. या भूमीतून संदेश जातो, या देशाचं कल्याण व्हायचं असेल तर या देशाच्या कल्याणासाठी समानता, स्वतंत्रता, बंधुता आणि न्याय या तत्वावर समाजाची पुनर्रचना करावयाची असेल तर बुद्धाच्या धम्माशिवाय पर्याय नाही. बुद्धाचा धम्म हा धम्म जगाच्या कल्याणासाठीचा धम्म आहे अशी मान्यता आहे. एक विशेष गोष्ट सांगू इच्छितो. पंचवीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नासला संविधान सभेत भाषण देताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात की मी संविधानामध्ये जी लोकशाही गणराज्याची संकल्पना मांडलेली आहे ती संकल्पना मी बुद्धाच्या संघापासून घेतलेली आहे. याचा अर्थ असा होतो की बुद्धाच्या संघात लोकशाही होती, त्या अर्थाने तथागत गौतम बुद्ध हे लोकशाही गणराज्याचे आद्य प्रवर्तक ठरतात. धम्माची मूलतत्व जी आहेत समानता, स्वतंत्रता, बंधुता आणि न्याय, हीच मूलतत्व लोकशाहीची मूलतत्व आहेत, हीच मूलतत्व संविधानाची मूलतत्वही आहेत. त्या अर्थाने असं म्हणता येईल की संविधानावरही बुद्धाच्या धम्माचा प्रभाव आहे. असा संविधानाला प्रभावित करणारा बुद्धाचा धम्म डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्वीकारला. संविधान सुद्धा सामाजिक क्रांतीचा प्रलेख मानला जातो. संविधान प्लस श्रद्धा म्हणजे बुद्ध धम्म किंवा लोकशाही प्लस श्रद्धा म्हणजे बुद्ध धम्म. आणि त्यामुळे मग आम्हाला या देशामध्ये सामाजिक क्रांती घडवून आणायची असेल, समानता, स्वतंत्रता, बंधुता आणि न्याय या तत्वावर सामाजिक क्रांती घडवून आणायची असेल तर संविधान आणि बुद्धाचा धम्म यांना सोबत घेऊन जनसामान्यांपर्यंत आम्हाला जावं लागेल. डॉक्टर आंबेडकर म्हणतात educate, educate and educate, agitate and organise. याचा सिंपल अर्थ असा आहे की धम्म आणि संविधानाविषयी आम्ही जगाला शिक्षित शिक्षित करावं, त्या माध्यमातून जे काही प्रश्न उपस्थित होतील त्याच्या सोडवणुकीचे प्रयास करावे आणि त्या माध्यमातून धम्माच्या दिशेने वाटचाल करावी. ह्या भूमीचा संदेश आहे.
साहेबांचं आम्हाला या ठिकाणी मार्गदर्शन केलं आणि स्थळांची विविध माहिती दिली, त्याबद्दल आपलं आमच्या टीमतर्फे पुन्हा हार्दिक हार्दिक आभार. जय भीम.